बघा मित्रांनो, ही काळी चिमणी. हां, आणि इथं बघा, ही रोडावर आलेली बघा, उडते बघा चांगला. मस्त जोडी आहे, बरोबर आल्या त्या. ही इकडे बसली आहे बघा चांगलं तिला. ए बाबा, इकडे बघ. ऐ, तिकडे उडाले आता. आता इकडचा व्हिडिओ घेऊ आपण हिचा. हा, काहीतरी खात होती ती, तरी आपण त्यांचा पाठलाग करूया. ते कसे असता, काय करता, नाही करता. ए बाळा, ए ए ए ए, हे बघा, या झाडावरून त्या झाडावर. तर इकडे आली का बाळी? ओ, खाली गेली आता. आता इकडची बघतो. इथं गेली होती ती आता. काळी चिमणी. हा, इथं आहे ते बसलेली. ए, मग खाली ते भुरकट भुरकट आहे आणि वर काळे पंख आहेत तिचे पंखामध्ये, आणि अशी सफेद लाईन आहे. हे बघा, बघा चांगलं. ए, मध्ये जाते ती, घाबरते. पक्षी घाबरतात तसं माणसाला, पण त्यांचं जर आपण मित्र बनलं तर ते घाबरणार नाहीत. बघा, मस्त आहेत ना पंख तिचे बघा. ए बाळा, हा, हे बोरीचं झाड आहे, मस्त आहे. आता एक तिकडे गेली ती. हा, तिकडून जाऊ आपण. कुठे गेली? लय सुंदर दिसते बघ, अशी सफेद लाईन आहे तिच्या पंखावर. कुठे रे बाळा? ओके, आता असे बघा, हे बोरीचं झाड आहे, मस्त बोरं लागले आहेत त्याला. आई, आता उंच गेली ती.
खाली अशी भुरकट आहे, सफेद आहे. वरती बघा एक चिमणी आहे. असे वेगवेगळ्या चिमण्या असतात. तिथं बाजूला शेती आहे. हे बघा, तिकडे आता लोकल गाडी जात आहे. मस्त इथं वातावरण आहे, शेती आहे, मध्ये वेगवेगळ्या भाज्या घेतल्या जातात. एक केळीची झाडं आहेत, बघा किती मस्त आहेत. हां, हे बघा, त्या केळीच्या झाडाला केळी आलेली आहे बघा. ओ हा, वा, मस्त झाड आहेत नाही. हे बघा, आता हेच बघा, हे लग्न मंडपात वगैरे हे असे केळीचे खांब डेकोरेशनसाठी लावले जातात गेटपाशी. तर जे अमीर लोक असतात, पैसेवाले लोक असतात, त्यांच्या वरातीमध्ये किंवा त्यांच्या मंडपात ही सजावट होते केळीच्या झाडाची. चालेल, चला, आजचा व्हिडिओ वाढला आहे तसा, पण तुम्ही बघा, तुम्हाला आनंद वाटेल. पक्षी, परत हे निसर्ग. बरं, आली आमची चिमणी. ऐ, आली बाबा. <laughs> कारण पक्षी कुठे राहतात म्हणे, तर अशा अशा अडचणीच्या ठिकाणी. बघा, या वेली आहेत, या बोरी आहेत, झाडं आहेत, त्यांना तेच तर पाहिजे. हे बघा, मस्त उडता येते इथंच. यांचे घरटे वगैरे इकडेच असतं. बघा या अडचणीत. हे बाबू, हे बघ. हा, चालली ती, चालली. ओके, चला, आजचा व्हिडिओ एवढाच. चला, बाय. सूर्याचं आगमन झालेलं आहे. इकडून तर काही दिसणार नाही, झाडी आहे. तर चला, bye, see you, best of luck, शुभ प्रभात, धन्यवाद. चला, हा तो बघा सूर्य आला रे बाबा माझा. हे बघा, सूर्य दिसतोय का? हा, मस्त आलाय. ओके ओके, चला. सूर्याचं दर्शन घेतलं म्हणजे सकाळी सकाळी फ्रेश वाटतं बाबा हो. बघा, कावळा आला. ओके, सकाळचा असा मी फेरफटका मारतो, तुम्ही पण मारत जा. काय ठेवलंय हो, आळस करून काय मिळणार नाही तुम्हाला.
सकाळचे लोक येतात, ड्युटीला जातात, आपापलं कामधंदे बघतात. प्रत्येकाने बघावं, पण सकाळचं वातावरण आहे बघा. आता ही खारुताई बघा, ही तारेवर आली. चालले चालले, बघा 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 बघा. हो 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 हो, बघा हे प्रत्येक सजीवाचं कसं असतं रे बाबा. यो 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 यो, चल चला ठीक आहे बाबा. मस्त व्हिडिओ हा व्हरायटीवाला आला. बघा बाबा हो, आणि पाठवा की BR Patil काय काय व्हिडिओ करतो. चला सूर्याला नमस्कार करून चला, बाय, सी you, okay.